गावाच्या बाहेर दाट जंगलाच्या काठावर एक शिकारी राहत असे, ज्याचे नाव होते चित्रभानू. तो आपल्या कुशलतेने शिकार करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. परंतु काळाच्या ओघात त्याच्यावर सावकाराचे मोठे कर्ज चढले. सावकाराने त्याला वेळोवेळी पैसे फेडण्यासाठी बजावले होते, पण चित्रभानू त्यात असमर्थ ठरला. अखेर सावकाराने संतापून त्याला एका शिवमठात बंदी बनवले. त्या दिवशी महाशिवरात्र होती. मठातल्या शिवभक्तांनी दिवसभर महादेवाची आराधना केली, कथा वाचली आणि जागरण केले. चित्रभानूही मठातल्या कोप्यात बसून सर्व ऐकत होता. त्याचे मन कर्जाच्या ओझ्याने जड झाले होते, पण या पवित्र वातावरणाचा त्याच्या मनावर काहीसा शांत प्रभाव पडत होता. संध्याकाळ होताच सावकाराने त्याला बोलावले आणि कर्ज फेडण्याबद्दल विचारले. चित्रभानू निरुत्तर होता, पण त्याला मोकळे सोडण्यात आले. तो पुन्हा आपल्या रोजच्या कामावर शिकाराच्या शोधात निघाला. जंगलात तो खूप दूर गेला. त्याचा दिवस उपाशीपोटी गेला होता आणि आता रात्रही. अंधार झाल्यावर त्याने एका झाडावर चढून रात्रीचा आसरा घेतला. त्या झाडाखाली एक शिवलिंग होते, जे बेलपत्रांनी झाकले गेले होते. मात्र चित्रभानूला त्याची काहीच माहिती नव्हती. झाडावर चढताना त्याने काही टवाळ्या तोडल्या, त्या शिवलिंगावर पडल्या. अनजाणपणे त्याने शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले आणि पहिल्या प्रहराची पूजा पूर्ण झाली. रात्र वाढत गेली आणि एक गर्भवती हरणी तलावावर पाणी पिण्यास आली. शिकायाने तिच्या अंगावर बाण रोखला, पण हरणीची करुण याचना ऐकून तो थांबला. ती म्हणाली, शिकाया, मी गर्भवती आहे. एका नवजात जीवाला जगण्याची संधी दे. प्रसूतीनंतर मी परत येईन. चित्रभानूच्या कठोर मनात करुणा जागी झाली. त्याने तिला सोडून दिले. या कृतीने दुसऱ्या प्रहराची पूजा पूर्ण झाली. थोड्याच वेळात दुसरी हरणी त्याच्या समोर आली. तिच्या डोळ्यात दुःखाचे सावट होते. शिकाया, मी नुकतीच ऋतुमती झाले आहे. माझा प्रियकर विरहात आहे. मला एकदा भेटू दे, मग मी तुझ्या समोर येईन. चित्रभानूने तिचे वचन मानले आणि तिलाही सोडून दिले. अनजाणपणे त्याने तिसऱ्या प्रहराची पूजा पूर्ण केली. रात्र संपण्याच्या टप्प्यावर एका हरणीने आपल्या पिल्लांसह त्याच्या समोर येऊन विनवणी केली. शिकाया, माझ्या मुलांना माझी गरज आहे.
त्यांना थोडा वेळ मोठे होऊ दे. चित्रभानूने तिची ही याचना मान्य केली. रात्र उजाडत आली आणि एका नरहरणाने त्याच्या समोर येऊन त्याला म्हटले, तू माझ्या बायका आणि मुलांना जीवदान दिले आहेस. माझ्या कुटुंबाचा धर्म जिवंत राहू दे. मी तुझ्या कृतज्ञतेला उत्तर देण्यास परत येईन. चित्रभानूने त्या हरणालाही सोडले. या दरम्यान झाडावरून तोडलेल्या टवाळ्या शिवलिंगावर पडत होत्या. शेवटच्या प्रहराची पूजा अनजाणेच पूर्ण झाली होती. पहाटे सूर्य उगवताच चित्रभानूला जाणीव झाली की तो साया रात्री उपाशी राहिला आणि प्राण्यांना जीवनदान देत राहिला. त्याच्या हृदयात एक वेगळ्या प्रकारचा शांतीचा अनुभव झाला. त्या दिवशी हरणाचा संपूर्ण कुटुंब त्याच्यासमोर परत आला. पण त्याला आता शिकार करायची इच्छाच राहिली नव्हती. काही वर्षांनी त्याच्या मृत्यूनंतर जेव्हा यमदूत त्याला न्यायला आले, तेव्हा शिवगणांनी त्यांना परत पाठवले. चित्रभानूला शिवलोकात स्थान मिळाले. चित्रभानूच्या अंजाणे केलेल्या शिवरात्री व्रताने त्याला मोक्ष दिला. या कथेमुळे महाशिवरात्रीच्या व्रताचे महत्त्व उलगडते. जागरण, उपवास आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्यामुळे केवळ भक्तांच्याच नाही, तर नकळत केलेल्या कर्मांचाही शुभ परिणाम होतो. महादेवाचा महिमा अपरंपार आहे. जो त्यांच्या चरणांशी जुळतो, तो नाशवंत जीवनातून शाश्वत सत्याकडे जातो.